SANGLI उत्तरेश्वर देवाची कार्तिकी यात्रा ही पशुधन प्रेमींचा सोहळा. यात्रेत ढोल ताशा यांच्या गजरात यात्रेचे वातावरण भारावून गेले. पारंपरिक पोशाख, फेटे, झेंडे आणि बकऱ्यांवर केलेला आकर्षक साजशृंगार यामुळे यात्रास्थळ रंगीत मेळा बनले. यात्रेत तब्बल 4 कोटींची उलाढाल, तर माडग्याळ बकरा ठरला हिंदकेसरी. SANGLI जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील उत्तरेश्वर देवाची कार्तिकी यात्रा ही पशुधनप्रेमी शेतकऱ्यांच्या आयुष्यातील एक मोठा सोहळा. दरवर्षीप्रमाणे यंदाही पहाटेपासूनच यात्रेच्या मैदानावर हजारोंच्या संख्येनं बकऱ्या, मेंढ्या दाखल झाल्या आहेत. ढोलताशा, हलगी, लेझिम यांच्या गजरात यात्रेचे वातावरण भारावून गेले होते. पारंपरिक पोशाख, फेटे, झेंडे आणि बकऱ्यांवर केलेला आकर्षक साजशृंगार यामुळे यात्रास्थळ रंगीत मेळा बनले. या आटपाडीच्या कार्तिकी यात्रेत तब्बल 4 कोटींची उलाढाल झाली. यावेळी 1200 शेळ्या मेंढ्यांची विक्री झाली असून सोमनाथ जाधव यांचा माडग्याळ बकरा ठरला हिंद केसरी. दरवर्षीप्रमाणे याही वेळी कार्तिक पौर्णिमेनिमित्त आटपाडी येथे शेळ्या मेंढ्यांचा पारंपरिक पशुधन यात्रा मोठ्या जल्लोषात पार पडली. 2 दिवस चालणाऱ्या यात्रेत तालुक्यातील तसेच शेजारील व्यापाऱ्यांनी बाजारपेठ गाठली. स्थानिक पशुपालकांनी आपल्या उत्तम जातीच्या शेळ्या, मेंढ्या आणि बकऱ्यांचे प्रदर्शन केले. पशुधन खरेदी विक्रीमध्ये विशेष आकर्षण ठरला तो सोमनाथ जाधव यांच्या माडग्याळ येथील बकरा, ज्याने यात्रेतील पारंपरिक स्पर्धेत हिंद केसरी बकरा हा मान पटकावला. या बकऱ्याच्या देखण्या बांध्याने आणि दमदार शरीर यष्टीने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. शेतकरी आपापल्या पशुधनाचा साजशृंगार, पोषण आणि काळजी घेऊन स्पर्धेत सहभागी होत आहेत. अनेकांसाठी ही यात्रा श्रद्धेचा, व्यवसायाचा, परंपरेचा संगम आहे. उत्तरेश्वर देवाच्या कृपेने समृद्धी आणि समाधान लाभावे या भावनेने प्रत्येक शेतकरी आपल्या पशुधनांसह यात्रेत सहभागी होतो आणि ही यात्रा म्हणजे ग्रामीण समाजाची ओळख, मेहनती शेतकऱ्यांच्या संस्कृतीचा उत्सव आणि देवभक्तीचा सोहळा असंही ग्रामस्थ म्हणत आहेत. आटपाडीच्या या पारंपरिक यात्रेत पुन्हा एकदा परंपरेचा जल्लोष, श्रद्धेची लाट आणि पशुधन प्रेमाचा वारसा नांदताना दिसतो आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.